या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट भावांनो. कमेंट करा, झाले का सर्वांचे जेवण? स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. आता शुभरात्री सर्वांना. कोणीतरी येतात नाही, गायब होऊन जातात थोड्या वेळासाठी. तर सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती आणि सनासन सनासन कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर घंटीचं बटन दाबा भावांनो, त्यांना म्हणून. हो, तुमच्या मावशीची वाट बघता तुम्ही.
एक मिनिट, एक आता आघा लाईक चॅट पर शेअर कॅ री आणि स थे दोन एक आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट, छान छान कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा भावांनो.
दोन शून्य आता पाहत आहेत 0 आघ ला श चॅट ने श कॅ म आणि
काय झालं भैया?
काय?
स थेट दोन एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लवकर लवकर सब लोग कमेंट करो.
जब जब बाबू सी बंजारा पत्ता के संग जंबाना रे पंजा हूँ।
के से बना तरे पंचम चम.
3 12 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा. तर मी स्वागत करतो सर्व भावांचं आणि माझ्या ताईंचं आपल्या
12 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाडक्या दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती.
15 आता पाहत आहेत 1 लाईक.
तर सर्व मित्रमंडळींना, माझ्या ताई दादांना विनंती आहे की सर्वांनी छान छान कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा.
आघात लाईक शब्द Rehan X God please button.
नमस्ते रेहान भाई, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है भैया आपका हमारे लाइव में. पटपट कमेंट करा मित्रांनो, आपली मावशीबाई कमेंट वाचती.
हे Rehan X God please button.
Yes, कहाँ से हो भैया रेहान भाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम सपोर्ट करेंगे.
हे Rehan X God subscribe please button.
Okay okay भैया.
सक्रिय करणे हे नेहा कहा साय हो भाई बटन.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ दीदी जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आप कहाँ से हो दीदी जी? ये चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो.
2 Rehan X God Nepal button.
Thank you sir, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम जरूर सपोर्ट करेंगे. हम आपका सभी का आदर करते हैं. नेपाल, वाह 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 वाह.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बहुत दूर दूर से मित्र सभी दोस्त आते हैं, नेपाल से, बांग्लादेश से, श्रीलंका से.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुझे बहुत अच्छा लगता है. नेपाल के उदित नारायण जी आए हैं महाराष्ट्र में, बहुत अच्छा गाना गाते हैं.
हे चॅट पर्याय निर् चॅट हे नेहा दिल्ली बटन.
ओके ओके दीदी जी, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
और खाना हो गया क्या नेहा दीदी जी? और चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई और ढेर सारी लाइक कर दो.
हे लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो वैभव दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात भाऊ, झालं का तुमचं जेवण वगैरे?
चॅट नि शे कॅम मा कॅ रि आणि स थे 5 7 आता पाहत आहेत 1 लाईक.
काय मित्र? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, लाईक करो सभी लोग. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई. कुल 7 लोग हैं इसी पर, तो सभी से गुजारिश करता हूं कि आप लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
5 थे आणि रि कॅ कॅ श नि चॅट 3 लॉकडाऊन कॉमेडी हो बटन.
होगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाई बाई
3 चॅट पर्याय नि श कॅ कॅ ग्री आणि स थेट 24 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. जल्दी जल्दी लाइक करो, स्क्रीन को डबल टच करके. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई.
स थेट स आणि ग् री म श नि चॅट 2 लॉकडाऊन कॉमेडी हर्षू कोट AHE.
हा, येतील येतील.
3 लॉकडाऊन कॉमेडी हो बटन 3 लॉक 2 चॅट पर्याय सूचीमध्ये नाही.
येईल ना, हर्षू येईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला. तो सभी से गुजारिश है भाई, लाइक कर दो जल्दी जल्दी.
निर शे कॅ मा कॅ री ग आ स थेट 10 आता पाहत आहेत 1 लाईक.
10 लोक ICC वरती लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आपली मावशी कमेंट वाचून दाखवते, लाईक किती झाले ते वाचून दाखवते आणि सबस्क्राईब करा भावांनो. जर तुम्हाला मावशीची कमेंट ऐकायची असेल तर रोजची रोज. येईल येईल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या भावांनो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
8 मी 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
5 लोक ICC वरती, 2 लाईक झालेले आहे.
8 थेट स आठ र कॅ म कॅ श न चॅट 2 लॉकडाऊन कॉमेडी ह 2 चॅट पर bot chat filter bot chat निवडले निव यूट्यूब चॅट श ला 2 लॉकडाऊन कॉमेडी हर्षू 2 ला श चॅट श कॅ म कॅ रि ग आ थेट 9 2 आता पाहत आहेत 2 लाईक 9 थेट स आणि कॅप मा कॅप ने चॅट 7 सागर सालुंखे नमस्कार बटन.
नमस्कार सागर साहेब, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कुठून आहात भाऊ?
सागर सालुंखे यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो हॅलो, लाईक करा लाईव्हला पटापट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि आपलं गाव कुठलं आहे? आणि तुम्ही चॅनलवर नवीनच दिसता भाऊ.
साग 3 चॅट पर सागर सालुंखे सागली बटन.
ओके ओके भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
3 सागर सालुंखे सब करा मला बटन.
ओके ओके भाऊ, तुम्हाला पण सब करू आपण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा.
3 सागर सालुंखे कमेंट केली आहे बटन.
ओके भाऊ, धन्यवाद.
सक्रिय कर 2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
चॅनल हेच आहे का?
स ने श कॅ मा कॅ ग आ थेट 9 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट स आ कॅ मा कॅप श ने चॅट 2 सागर सालुंखे हीच आयडी बटन.
ओके भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चीर के देखे दिल में आ
2 चॅट पर ने शे कॅप मा कॅप री ग्री आणि स थेट 10 5 आता पाहत आहेत 4 लाईक.
दर्द का नाम छुपा. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर. ला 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 आहा, तेरा ही नाम छुपा रखा है.
2 आता पाहत आहेत 4 लाईक.
तेरा ही नाम.
The थेट स आ ग री कॅ म कॅ चॅट 2 सागर सालुंखे यांनी हॅलो 2 सागर सालुंखे नंबर सांगा तुमचा बटन.
ओके, नक्की दिल भाऊ तुम्हाला नंबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज नाही, मी कधीतरी तुम्हाला नंबर देणारच आहे.
2 7 2 चॅट पर ने शे कॅ मा कॅ री ग्री आणि स थेट 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
थोडं सावधान राहावं लागतं भाऊ, नंबर कोणाला देऊ नका.
थेट स आणि री री कॅ मा कॅ श ने चॅट 3 लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो 2 सागर सालुंखे आज का नाही बट लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो म्हटले बटन.
थोडं भाऊ, थोडं लय प्रॉब्लेम झालेला आहे, लय क्रिएट प्रॉब्लेम होऊ राहिले भाऊ.
सक्रिय 3 सागर सालुंखे सागा ओ बटन.
एखाद्या वेळेस दिल दादा तुम्हाला नंबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की बरेचसे ते ना लय फ्रॉड चालू आहे दादा सोशल मीडियाद्वारे. तुम्हाला नक्की कम्युनिटी पोस्टमध्ये नंबर टाकणार मी.
2 चॅट पर ने शे कॅ मा कॅ री ग्री आणि स थेट बा 1 आता पाहत आहेत 5 लाईक बा थेट स आणि ग री कॅ मा शे चॅट सागर सालुंखे कमेंट वरती करा बटन.
बहुत सारे फ्रॉड चालू आहे. ओके ओके भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप प्रॉब्लेम चालू आहे सागर भाऊ इथं, कारण की आपल्याला नाही दिसत आणि कोणा काही अचानक लोक ID पण ब्लॉक करायला लागले आता जास्त, त्यामुळं थोडा जपून द्यायचा, थोडं 2-3 दिवस चांगला.
सागर सालुंखे सब करा नक्की बटन.
ओके ओके भाऊ.
चॅट प निर श कॅ कॅप रि I स थेट चार आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. <laughs> डुप्लिकेट नख माय खिशातले मोठं नख नको, अयो नख सांडले, इकत आणले म्या.
दोन आता पाहत आहेत 5 लाईक. एक आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी छान छान कमेंट करा मित्रांनो. हो का खराब नोट टाकून दिलं माझ्या खिशामध्ये, तुटलेल तुटलेल नका माझ्या खिशात. दुकानातून आणले भाऊ, कॉमेडीसाठी आणले, व्हिडिओ बनवायसाठी. खराब चिकला आणला आणि पोराला धरून कॉमेडी बनवायची. उई उई.
आघाट सागर सालुंखे यांनी 7 2 लॉकडाऊन कॉमेडी 3 सागर सालुंखे सागा ओ 2 सागर सालुंखे कमेंटवर 2 सागर सालुंखे सब करा 2 चॅट पर्याय निर शे निर चॅट हे लॉकडाऊन कॉमेडी जीवन जल का बटन.
हो हो, जेवण झालं ना वैभव भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झालं आपलं. काशी फळाची भाजी होती, खाल्लं, जेवलो चांगला.
हे चॅट निर श कॅ मा कॅ र ग्र I स थेट च एक आता पाहत आहेत 5 लाईक.
थोडं जपून राहावं लागतं दादा, द्यायचं काही नाही, द्यायला देऊ पण पुढं काही लय प्रॉब्लेम क्रिएट होतो.
15 एक आता पाहत आहेत 5 लाईक.
लावा विवो.
दोन आता पाहत आहेत 5 लाईक.
वजन जास्त नाही सारखं तंब्या.
3 लॉक 2 2 लॉकडाऊन कॉमेडी जीवन जल का हे लॉकडाऊन कॉमेडी 5 मिनिटांनी येतो बटन.
ओके भाऊ.
हे चॅट पर्याय हे बटन चॅट लॉकडाऊन कॉमेडी 5 मिनिट हे चॅट ने शे कॅ म कॅ ग्री आ स थे प, 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
चल आपण दोघं जा. आपण दोघंच ना भांडी पडले.
वैशू दीदी नमस्कार. नमस्कार वैशूताई. वैशूताई मीच होतो त्यो. मी तात्पुरतं ते नाव चेंज केलंय दुसऱ्या आयडीचं, म्हणजे डबल एक चॅनल खोललं. आता त्याची सुरुवात करायची, पण बघू आता. धन्यवाद ताई, धन्यवाद. कसे वैशूताई तुम्ही? मी म्हणणारच होतो मावशीला फोन लावा म्हणून. आशा मावशी म्हणे मी फोन लावते. म्हणलं ताई, म्हणलं खरंच देवाच्या रूपानं खरंच आपल्याला माणूस भेटला. <laughs> नाही का ताई, <laughs> मला आहे ना एक नवीन चॅनल खोलणं आहे आणि त्याच्यावर आहे ना कथा, कादंबरी, स्टोरी काहीतरी चालू करणं आहे आपल्याला. आणि वैशूताई असते. <laughs> तू ये बर का ताई, खरंच ये एखाद्या वेळेस. आता आता आईला म्हटलं तर आपली ताई येणार आहे म्हटलं बाबा, तर ये मग रक्षाबंधनला का हो, ये तू.
नको ग ताई, मला तुझ्या शिव्या खाल्ल्या म्हणजे मला जीवनामध्ये मोठा आशीर्वाद भेटला असं समजतो. Thank you ताई. ओके ताई. पिराजी भाऊ नमस्कार, कसे दादा तुम्ही? लय दिवसान आले हो तुम्ही, लय कुठं गेलते तुम्ही? <laughs> बरं ताई, आण बरं ते कसं तेल आहे बरं ते. माझे असे खरंच ना असं थोडं पांढरेच केस होऊन चालले. हो का? बर, बघितलं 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 हो ताई मी ते. माझा आशीर्वाद आहे ना ग ताई, तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे. मी बघितलं ते. तर सर्वांनी आपल्या वैशुताईच्या प्रोडक्टला खरेदी करा भावांनो. मस्त आयुर्वेदिक तेल आहे. आणि हा रानकेसरी हेअर ऑइल आहे. आणि भावांनो, कुठलंच केमिकल न वापरता एकदम शुद्ध प्रतीचं तेल तुम्हाला भेटणार आहे. एकदम खेडेगावातले जे वस्तू आहे त्याच वापरलेल्या आहेत ताईंनी. हो भाऊ. बरं ताई, माझं डोक्यावर उपाय करून पाहिजे ना. कोणी पण म्हणते दादा तुमचे केस खूप पांढरे होत चालले. <laughs> सर्वांनी या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. माझं चॅनल मोनो झालं पाहिजे हो ताई, नाही ते डिमॉनिटाईज कधी झालं ना तर मग माझं काहीच खरं नाही. <laughs> कलप्पा नमस्कार नमस्कार. हो ताई, कसे कलप्पा दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कसे दादा तुम्ही? धन्यवाद. जेवण झालं का वैशुताई तुझं?
नमस्कार बेनगी. Thank you, thank you. हा, बोला ना वैभव दादा. ओके ओके ताई, पैसे देईल मी तुझे. सॉरी, <laughs> काही नाही दादा. हा. पैसे टाकून देईल मी. नमस्कार हो दादा, कलप्पा दादा म्हणता. ओके ताई. पैसे किती पाठवावं लागेल ताई? हो ताई. <laughs> खरं लहान लहान पोरांचं अवघडच आहे. हम्म. हो का ताई? <laughs> नाही घेणार. फॉरवर्ड ऑफ काही म्हणतो. आता ब्लूटूथला पण भारी डिव्हाइसेस बसवले.
24 1 आता पाहत आहेत, 7 लाईक. चो थेट स आण ग्री री कॅ मा शे चॅट पर्याय. Bot chat filter bot chat निवडलं निवडलं. यूट्यूब चॅट पर्याय शक्त लाईव्ह वैष्णवी मराठी फॅमिली स्वयंपाक कराय लाईव्ह शक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर् शेअर कॅप माय कॅप आणि स थेट पण 0 आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा.
25 मिनिट 0 आत पंच थेट स आ ग्री री कॅ माय कॅमेरा समाप्त बटन थेट सम हाय कॅ माय कॅमेरा सुरू करा. कॅमेरा सुरू करा बटन. माय कॅम रीट कॅमेरा बंद करा बटन. री हाय आणि सम थेट पण 0 आता पाहत आहेत 7 लाईक.
देवा देवा.
0 आता पाहत आहेत 8 लाईक.
एक आईचा आई लोक 24-25 आलते सुरुवातीला. अरे बाप, आता दुसराच पडला लाईव्हला.
सब थेट सब आणि रि कॅमे कॅ चॅट रावण बकासूर जय शिवराय बटन सूची हे लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो म्हटले बटन शब्द लाईव्ह चॅटवर स्वागत.
रुपेश साहेब नमस्कार. हॅलो वैभव साहेब.
लॉक हे रावण चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय रुपेश दादा, काय म्हणता मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला.
निर्माण चॅट रावण बकासूर झालं का जेवण बटन सूचीमध्ये आहे 55 आयटम.
ओ हो साहेब, जेवण झालं ना. ला ला नो कभी नहीं होगा कभी मिलन साथ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट कॅमेरा बंद करा. री हा आणि सम थेट तीन आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा रे भाऊ. आज आरशुबाई कस का आली नाही गड्या?
थेट स I cap cap श न चॅट रावण बकासूर ओम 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 ओम.
धन्यवाद भाऊ.
बटन सूचीमध्ये आहे 56 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लागले रे भाऊ माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
चॅट कॅम कॅम री आणि स थेट स तीन आता पाहत आहेत 8 लाईक. 18 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
दार लावय माय.
0 आता पाहत आहेत 8 लाईक.
चला मग कुत्र्याची
28 0 आता पाहत आहेत 8 लाईक.
लय जोखीम आहे मग.
1 आता पाहत आहेत 8 लाईक.
या रे भावांनो पटापट. आज लोक खूप आलते न गेले चालले सगळे. सर्वांना बाय बाय मित्रांनो. नुसतं काय एकटाच बस नाही हो.
0 आता पाहत आहेत 8 लाईक. 28 0 8 थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब शतत्वेचे.